टाक्या मारले रस्त्यांना, जिथे भेगा आल्या तिथे ते टाके मारले ते बघा. <laughs> जेव्हा एखादी जखम होते टाके मारून व्यवस्थित केले तसे टाके मारले, जखम झाले ना रस्त्याला. इथून हा जो रस्ता इथनं बाजूने वळण घेऊन आपल्याला नागपूरला जाणे. दोन तीन तीन गाड्या इथनं नागपूरसाठी वळण घेऊन निघालेल्या आहेत. इथनं ते जातात पुढे एक सबवे, सबवेमधनं ते बाहेर निघतात, त्यांना तसं जाणं आहे, त्याच्या गाड्या चालल्या तिथून तिथून इथनं पूर्ण वळण घेऊन मग या मार्गाने त्यांना नागपूरला जाणं आहे. या म्हणजे आता नाश्ता केला आपण बिकानेर इथे नाश्ता केला आणि इथून आलो आपण. हा जो मानकोलीवरनं आलो आपण, हा येवई नाका आणि इकडे नाशिकला जाणारा रस्ता, इकडे सावध नाक्यावरनं सावधला जाणारा रस्ता. मस्तपैकी आपण नाश्ता केलेला आहे बिकानेरमध्ये आणि आता चहा पिऊयात. चहा पिऊन झाले का मग पुढच्या प्रवासाला लागूयात. मस्तपैकी बिकानेर मिठाईवाले जिथे आपला नाश्ता झालाय, त्यानंतर स्वागतम अमृततुल्यमध्ये चहा प्यालो आणि आता आपण पुढचा प्रवास करूयात. चला लागूयात पुढे. हा जो आहे सावध नाक्याला जाणारा रस्ता आहे आणि सावध नाक्यावर का मतलब नाही, आपण इकडून आलो भिवंडी मार्गे आणि इकडे चालवलो आहोत. आपण इथे नाश्ता केला आणि तिथून पुढे आता निघालेलो आहोत. हा येवईचा ब्रिज, येवई फाट्यावरचा, आणि या ब्रिजवर आत्ता देखील गाड्या जातात, समजत नाही कुठल्या अँगलने जातात. ब्रिजचं तर काम सुरू आहे, ब्रिज पूर्णपणे रेडी नाही तरीसुद्धा या फोर व्हीलर्स रिक्षा त्या कशा काय जातात ते समजत नाही. एकदा जाऊन पाहावे लागेल, कारण तशा पाहता भिवंडी तर कुठेही वाहतुकीचे नियम पाळले जात नाही, बस मनमानी चालते, कसे गाड्या चालवल्या जातात, त्यातला हा एक प्रकार. असो, आपण पुढे वेळ भेटल्यास नक्की त्याचा माहिती घेऊयात की बाबा वरती गाड्या कशा काय जातात. भरपूर तिकडून येणाऱ्या पण गाड्या आहेत ब्रिजवरनं, ब्रिजचे काम वरती चालू आहे. असो, चला पुढचा प्रवास करूया, पुढे बघूयात अजून. आता आपण चालू तिकडे नाशिकच्या दिशेने. येवई फाट्यावरून आपण निघालेलो आहोत पुढे आणि आपण आता पोहोचणार आहोत ते vadpe या ठिकाणी. माजिवडे vadpe तीन vadpe शेवटचा टप्पा. आणि vadpe इथे देखील पुलाचे काम बाकी आहे, ते पुलाचे काम झाले का मग हा रस्ता देखील रेडी होईल. माजीवाड्यावरनं सुरू झालेला रस्ता vadpe इथे संपतो. आठ पदरीकरण.
आता मी चहा पितो त्या ठिकाणी बरेच जण चहा प्यायला थांबलेले स्टॉपला आणि बहुतांश लोकांना समृद्धी महामार्गावर जायचे होते. आणि चहावाल्याला कमी माझ्या समोर तीन चार वेळा मी विचारलं समृद्धीला कसे जायचे म्हणून. आणि समृद्धीचे प्रॉपर जे काल संध्याकाळी पाहिलं तेव्हा तो रस्ता बंद होता, जे वडपेची टेकडीतनं जी एंट्री दिलेली आहे ती बंद होती. पण आज सकाळी आता आपण जाऊन पाहूयात चालू आहे का ते. टाक्या मारले रस्त्यांना, जिथे भेगा आल्या तिथे टाके मारले ते बघा. <laughs> जेव्हा एखादी जखम होते टाके मारून व्यवस्थित केले तसे टाके मारले, जखम झाले ना रस्त्याला. विचार करा, साधारण मार्गाचा जो आठपदरीकरण आहे, माझी वडते vadpe तुसार गाड्या चालल्यात, मग समृद्धीवरनं कशा चालतील? हे बघा इथे बोर्ड लावलाय नागपूर, नाशिकसाठी जरा नागपूरसाठी वळण. अरे पण वळण इथनं नाही ना, त्याच्या आता बोर्डच्या वरती कुठे लिहायला पाहिजे होता. इथून साधारणतः एक दीड किलोमीटर अंतरावर वळण आहे नाशिक नागपूरसाठी. आणि एखाद्या चुकून इथनं वळण घेतील. आणि तो जो बोर्ड आता पाहिला आपण, तो बोर्ड जेव्हा ब्रिज रेडी होईल त्यावेळेस तो कामी राहील. हे बघा या वडप्याचा ब्रिजचं काम सुरू आहे. या वडप्याचा ब्रिज म्हणजे शेवटचे टोक, माजिवडे ते वडप्याच्या आठ पत्रिकांमध्ये जे काम सुरू आहे त्याचे. इथून डाव्या हाताला वळण घेतलं भिवंडी जुना आग्रा रोड, आणि जे जुना आग्रा रोड भिवंडीहून येतात त्यांना या ब्रिजच्या खालती जाऊन उजव्या हाताला वळण घेऊन मुंबईला जाणे आहे. आणि आपल्याला मात्र सरळ जाणे नाशिक मार्गे. असे मग आपल्याला नाशिकवर आलं नाही, मला मी जॉबला चाललो, कामावर चाललोय. कामावर जाताना एक अपडेट खास आपल्यासाठी. मी अनेकदा सांगितलेलं आहे की मी कामाला जातो, साडेनऊ ते साडेआठ ड्युटी करतो आणि त्यातल्या त्यात वेळ काढून हे असे व्हिडिओ बनवत असतो आपल्याला अपडेट देण्यासाठी. तरी मी घरातून सकाळी साडेसात आठ या वेळेस निघतो, व्हिडिओ करतो. संध्याकाळी जेव्हा साडेसहा नंतर साडेसातला जेव्हा मी घरी पोहोचतो सुट्टी झाल्यावर, त्याच्यानंतर मग मी एडिटिंग वगैरे करतो आणि मग दुसऱ्या दिवशी आपला ती व्हिडिओ समोर हजर करत असतो. तर लक्षात घ्या, मुंबई ठाण्याहून आल्यात जेव्हा ब्रिज तयार होईल तेव्हा ब्रिजवर नाही, नाही ब्रिजवर नाही तर खालतून आल्यास इथे पाटी लिहिलेली आहे समृध्दी महामार्ग एक किलोमीटर अंतरावर, ते दाखवतो मी तुम्हाला आता.
काल ओपनिंग झाली पण फार म्हणजे एकदम चुकीची वाहतूक होत होती काल ओपनिंग झाली तेव्हा. सर्व रॉंग साईडने वगैरे जात होते, कोण कुठनं जात होते. बघा इथे समृध्दी महामार्ग एक किलोमीटरचा बोर्ड लागलेला आहे. इथून एक किलोमीटरवर समृद्धी महामार्गाचे वळण आहे. आपण सकाळी साडेसातला घरातून निघालेलो आणि वेळेवर कामावर पोहोचणार. सव्वा नऊ वाजले, पंधरा मिनिटात नक्कीच मी कामावर पोहोचेल. साडेनऊची माझी ड्युटी आहे. मुंबई नाशिक महामार्ग अर्धा किलोमीटरवर समृध्दी महामार्ग पाचशे मीटर. अशा प्रकारे आपला माजिवडे ते vadpe आठ पदरीकरणाचा व्हिडिओ इथे संपतोय. माजिवडे आपण मानकोली ते वडपेचा रस्ता केलेला आहे आणि इथे पाठी लागली नाशिक ते नागपूर दोनशे मीटरवर. बघा इथे मला डाऊट होते ते वाहतूक कोंडी होईल म्हणून. या बऱ्याचशा गाड्या थांबलेल्या आहेत, बहुतेक नागपूरला ज्या जाणार आहेत त्या त्यांच्या इथे थांबलेल्या असतील. काल संध्याकाळी नव्हता, आता चालू केलाय का? हे बघा रस्ता चालू केलेला आहे. इथून हा जो रस्ता इथनं बाजूनी वळण घेऊन आपल्याला नागपूरला जाणे. एक दोन तीन तीन गाड्या इथनं नागपूरसाठी वळण घेऊन निघालेल्या आहेत. आणि तिथे बाईक उभी आणि तिथे बाईक उभी आहे. काल संध्याकाळी बंद होतं हे वळण, आता सुरू केलेलं आहे. हे बघा हे जे मुंबईहून आल्यावर या टेकडीच्या इथून इथून तुम्ही पाहू शकता इथनं रस्ता आहे नागपूरला वळणसाठी. इथनं आत्ताच्या आता बऱ्याच गाड्या नागपूरसाठी गेलेल्या आहेत, ज्या इथनं वळण घेऊन इथून पुढे नागपूरसाठी जातात. इथनं बायकर्स देखील आत्ता गेलेले आहेत, बऱ्याचशा बायकर. हा जो ब्रिज आहे जसे मी अनेकदा सांगितलेलं आहे त्यातला हे बघा या सर्व गाड्या नागपूरच्या दिशेने चाललेल्या आहेत. काही जणांना खरंच कामावून जातात तर काही जण असतात चला बाबा समृद्धी मार्ग ओपन झाला तर एक मजा म्हणून आपण जाऊन महामार्ग बघून येऊयात, असाच प्रकारे देखील चालू असतो. मला एक समजत नाही की या ज्या गाड्या येतात नाशिक मार्गे ज्या येतात त्यांच्यासाठी वळण जो आहे तो खूप भयानक आहे. कारण बघा कसं आहे, असो गाडी कुठली आहे? हा हा इकडून जेव्हा नाशिकवरनं येतात, आपला पडघ्यावरनं येतात किंवा जो काय इथला एरिया आजूबाजूला तिथनं जे लोक येतात त्यांना समृद्धीवर जाण्यासाठी आहे ना खूप तकलीफदायक काम आहे. इथनं ते जातात पुढे एक सबवे, सबवेमधनं ते बाहेर निघतात, त्यांना तसं जाणं आहे, त्याच्या गाड्या चालल्या तिथून तिथनं इथनं पूर्ण वळण घेऊन मग या मार्गाने त्यांना नागपूरला जाणं आहे. आता एवढा वळण घेऊन नागपूरसाठी जे वळण इगतपुरी आहे बघा, इथनं सुसाट येतात गाड्यांना थोडा ब्रेक लावावा, हलके यावे आणि एकदम वळण घेऊन ये. जर हाच रस्ता, हा जो रस्ता इकडून येतो हा रस्ता जर इथे तोडला, इथनं जॉईंट केला तर जे नागपूरसाठी डायरेक्ट जातात त्यांच्या देखील एक पर्याय उभा राहू शकतो जेव्हा इथनं येतील तेव्हा. कारण इथून आल्यावर असा फिरून येणं इतक्या लांबून असा राऊंड घेऊन पुन्हा इथनं जाणं खूप तकलीफ आहे. तुम्ही पाहू शकता इथे बऱ्याचशा गाड्या ज्या आहेत ते इगतपुरी दिशेने चाललेल्या आहेत. आणि एन्जॉय, आपला प्रवास सुखाचा हो. नागपूरसाठी वळण मुंबई नाशिक महामार्गावरनं. आणि इथे एक बायकर्स उभा आहे, काही जण तिथनं येतात बघा, तुम्ही दाखवतो तिथनं कसा काय चुकीचा पर्याय निवडतात ते. हा बघा हा समृद्धी महामार्ग आणि काही जण बघा पिकनिक म्हणून या आलेले आहेत, इथे गाड्या थांबलेल्या आहेत महामार्गावर, का कुणाच ठाऊक नाही. तिथे देखील काय मुलं थांबलेले आहेत. आणि आता आपण इथे होतो, हे बघा या ज्या गाड्या येतात सुसाट तिथे होतो आणि तिथून आपण दाखवलं होतं की ती एंट्री आहे, इथनं एंट्री घेऊन असं इथनं सरळ जाणं आहे. तर जे पडघ्या मार्ग येतात, जे इकडून येतात पडघ्यावरनं, त्यांच्यासाठी खूप वळण आहे, कारण ते इकडून जाऊन पुन्हा ते जो सभ्य बनला आहे तिथनं येऊन त्यांना ते इथनं वळण घेतात या ठिकाणाहून, जी चुकीची पद्धत आहे. कारण येणं आहे ते असा फिरून जाऊन पुन्हा तिथनं येणं आहे, साधारण अर्धा किलोमीटरचा फरक आहे, तिथनं येणं आहे. परंतु तसे नाही येता चुकीचा वापर करून या ठिकाणाहून एंट्री घेतात. इथे मला वाटतं हे असं जे लावलेत पत्रे तसे लावून बंद करायला पाहिजे रस्ता. तर आता काही मिनटापूर्वीच माझ्यासमोरनं बऱ्याच गाड्या इथनं गेल्या, तो व्यक्ती जी येत आहे ना तिथून त्या गाड्या आहेत त्या इथनं वळण घेतात नागपूरला जायच्या दिशेने. आणि इथून रिक्षा बाईक्स वगैरे कंटिन्यूच चालू आहे त्याला, कारण की हा जो मार्ग आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि समृद्धी महामार्गाची जी उतरण आहे किंवा जी चढण आहे ती इथून साधारणतः तीन किलोमीटर पुढे आहे. आपण आता या रस्त्यावरनं प्रवास करूया, तुम्हाला दाखवतो मी कसं आहे ते. बघा अजून तर इथनं काही गाड्या आलेल्या नाही आहेत. बघा आपण vadpe इकडून आलेलो आणि ज्याच्या आता तिथनं उतरण घेतली, हा जो महामार्ग आहे हा जातो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, जो इथे पुढे समृद्धी महामार्गाला जोडतो. कारण समृद्धी महामार्ग जो तिथे दीड एक किलोमीटर अंतरावर संपतो, तिथनं एक्झिट आहे. एक्झिट संपल्यावर गाड्या सुसाट येतात आणि जी एंट्री आहे ती पण तिथनंच आहे या बाजूने, ही जाणारी एंट्री आहे आणि ती जी बाजूची त्या बाजूचा जो रस्ता आहे तो एक्झिट आहे. त्यामुळे समृद्धी मार्ग तिथे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. तर आपल्याला इथून साईदाराच्या इथनं जाणं आहे, कारण इथून पुढे या रस्त्यावरनं बाईक ऑटोज वगैरे सर्व not allowed, only four wheelers वगैरे जाऊ शकतात, मोठ्या गाड्या जाऊ शकतात, अदर दुसऱ्या गाड्या जाऊ शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे, खास आपल्यासाठी आपले मराठी, आणि कमेंट्सद्वारे नक्की कळवावे व्हिडिओ कसा वाटला ते.